नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे स्वागत करते. आज मी तुम्हाला माफक मसाले वापरून झणझणीत आणि तरीही अप्रतिम चवीची अशी अंड्याची रेसिपी बनवण्याची नवीन पद्धत दाखवणार आहे. तरी कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंड्याची ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे 8 अंडी उकडून घेतलेली आहेत आणि आता आपण याला लागणारा मसाला पाहून घेऊया. यासाठी 3 मध्यम आकाराचे कांदे मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेले आहेत. यानंतर 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अद्रक घेतलेला आहे. आणि गरम मसाल्यामध्ये थोडेसे तेजपत्ता, काळी मिरी आणि दालचिनी घेतलेली आहे. आता आपण अंड्यांना मध्ये अशी चीर देऊन तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेऊया. यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हळद, लाल तिखट हे दोन्ही जिन्नस टाकून अंडी व्यवस्थित शॅलो फ्राय करूया. 2 ते 3 मिनिटे आपल्याला ही अंडी यामध्ये परतवून घ्यायची आहेत. आता आपण अंडी काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे अंड्यांना छान गोल्डन कलर आलेला आहे. आणि याच तेलामध्ये आता आपण आपले मसाले परतवून घेऊया. मध्ये प्रथम कांदा परतवून घेऊया, नंतर टोमॅटो परतवून घेऊया, यानंतर अद्रक आणि लसूण परतवून घेऊया. यानंतर गरम मसाले परतवून घेऊया. आणि आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित परतलेले आहेत, आपण हे काढून घेऊया आणि हे थंड करून याचे वाटण करून घेऊया. तर आता याच तेलामध्ये आपल्याला प्रथम जिरे घालूया आणि आता हे छान फुलल्यावर यामध्ये वाटण घालून परतवून घेऊया. यामध्ये आपण लाल तिखट, धणा पावडर आणि हळद पावडर मिसळून घेऊया. मसाला तुम्ही जितका मंद आचेवर परतवून घ्याल तितके त्याला छान तेल देखील सुटतं आणि त्याची जी आपली ग्रेव्ही आहे अंड्याची त्याची चवही छान येते. तर तुम्ही इथे बघू शकता याच्या कडांना तेल छान सुटू लागलेलं आहे. आता यामध्ये आपण ही अंडी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिसळून घेऊया.
आणि यामध्ये याला आणखीन छान तवंग किंवा तर्री यावी यासाठी थोडं गरम पाणी ॲड करूया, त्यामुळे त्याची कन्सिस्टन्सी देखील व्यवस्थित होईल. आता याला छान उकळी येते. यामध्ये आपण फ्लेवरसाठी थोडासा आपला जो काळा मसाला असतो तो ॲड करूया. आणि मग अशी आपण अंडी शॅलो फ्राय करताना मीठ घेतलेलं असल्यामुळे इथे बेताने मीठ घालूया. तसेच थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि सर्व व्यवस्थित मिसळून घेऊया. तर आपली माफक साहित्यामधली झणझणीत अशी अंड्याची मसाला ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपणही घरी अवश्य ट्राय करा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत पौष्टिक खा आणि निरोगी राहा. धन्यवाद.